MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नगर परिषदेच्या प्राथमिक शिक्षकाचा सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार. शिक्षक विशाल कुलकर्णी आरोपीला दोन दिवसाचा पीसीआर. दिग्रस शहरातील नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा क्रमांक सहा मधील आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी या शिक्षकाने सहा वर्षीय बालिकेसोबत अश्लील चाळे करून नैसर्गिकरित्या केल्याची घटना सत्तावीस जानेवारी रोजी मुलीच्या आईच्या लक्षात आल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दिग्रस शहरातील विराटनगर येथे आपल्या दोन चिमुकलींसह महिला राहत होती. पती नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्याने सहा वर्षीय बालिका हे शास्त्रीनगर येथील मराठी शाळेमध्ये सदर महिला मुलीला शाळेचे वळण लागण्याकरिता मराठी शाळेमध्ये प्रवेश नसतानाही नेऊन सोडत होती. हीच बाब येथील शिक्षकाने धरून शाळेत येणाऱ्या सहा वर्षीय मुलीला नेहमी मधल्या सुट्टीत हा आपल्या ऑफिसमध्ये घेऊन बसत होता व त्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे करीत विविध ठिकाणचे चुंबन घेऊन नको त्या ठिकाणी बोट फिरवण्याचा प्रकार शिक्षकांकडून केला जात होता. तसाच प्रकार सव्वीस जानेवारी रोजी सुद्धा झाल्यामुळे सत्तावीस जानेवारीला मुलगी शाळेत जाण्यास नकार देत असल्यामुळे मुलीच्या आईने व काकूने मुलीला का जात नाही यावरून विचारपूस केली असता सदर बालिकेने तिच्यासोबत घडत असलेला प्रकार आईला सांगितल्यामुळे महिलेने बाहेरगावी असलेल्या पतीला सदर घटनेची माहिती देऊन दिग्रस पोलिसात घटनेची लेखी फिर्याद देऊन आरोपी विशाल कुलकर्णी याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीला दोन दिवसाचा पीसीआर मिळाला असून पुढील तपास उपविभागीय अधिकारी तथा दिग्रस पोलीस करीत आहे. सहा वर्षीय बालिकेसोबत अश्लील चाळे करणाऱ्या शिक्षकाच्या विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल होऊ नये याकरिता शहरातील माजी नगरसेवक तसेच भावी नगरसेवकाचे स्वप्न पाहणाऱ्या नगरसेवकांनी अशा नराधमाला वाचवण्यासाठी रात्री दरम्यान पोलिसात खटाटोप करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र प्रकरणातील गांभीर्य पाहून दिग्रस पोलिसांनी त्या शिक्षकाची बाजू घेणाऱ्या भामट्यांना कुठलाही थारा दिला नाही. पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.